हे बघा, जास्त तामझाम न करता, जास्त भांडे न भरवता एकाच कुकरमध्ये एक किलोच्या प्रमाणामध्ये गाजराचा हलवा कसा बनवायचा आणि कमी तुपामध्ये आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी हलव्याचे एक किलो गाजर घेतलेले आहेत. आता हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्याची वरची साल काढून टाकायची अशा प्रकारे. आणि मी जे आज गाजराचा हलवा बनवणार आहे त्यामध्ये खवा किंवा मावा काहीच असं बाहेरचं मिल्क पावडर काहीच वापरलेलं नाही. घरच्या साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये खूप छान आणि टेस्टी असा गाजराचा हलवा बनवलेला आहे. नक्की खरंच ट्राय करा. आता वरची सगळी साल काढून झालेली आहे ह्याची. आता खिसणीनं खिसून घेऊया. खरं सांगू, ह्या खिसणीनं ना मला अजिबात म्हणजे मोठी आहे पण ह्या छोट्या खिसणीनं मला खूप भारी वाटते आणि खूप लवकरसुद्धा होऊन जाते. तुम्हीसुद्धा सांगा, मी प्रत्येक वेळेस काही खिसायचं असले तर ही छोटी खिसणीच वापरते. तर इथे ना खिसून झालेलं आहे. तीन चमचे असं कुकरमध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडेसे बदाम आणि काजूचे बारीक तुकडे करून घेतले. डायरेक्ट आपल्याला ह्या तुपामध्ये घालायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. जसं की एक सेवन्टी एटी पर्सेंट असं कुरकुरीत होईपर्यंत हे काजू बदाम चांगले परतून घेतल्यानंतर जे किसून घेतलेले गाजरं आहेत ते आपल्याला याच्यामध्ये कुकरमध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे परतून घ्यायचं, फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे, असं जास्त नाही. तुम्हाला मी पुढे सांगतेच तसं. आता चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे जेणेकरून तूप आणि आपले जे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे सगळे असं मिक्स झाले पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चांगलं मऊ होतील थोडे गाजर. चांगले मऊ झाल्यानंतर परत थोडा वेळ असं परतायचं. गाजराचा हलवा ना खूप वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण मी ना ह्या पद्धतीने बनवते जेणेकरून जास्त भांडेसुद्धा पडणार नाहीत आणि साहित्यसुद्धा कमी लागतील, त्यामुळे मी ह्या पद्धतीनेच बनवते. तर एक वेळेस नक्की ट्राय कराच. तर आता दोन तीन मिनिट झाल्यानंतर ना इथे मी एक किलो गाजर होते तर त्यासाठी गरम करून घेतलेलं दूध दीड ग्लास घालत आहे. तुम्ही एक ग्लास घातलं तरीही चालते, म्हणजे पाव लिटर दूध घातलं तरीही चालते, पण मी इथे दीड ग्लास घातलेलं आहे, एकदम परफेक्ट होते. आता आपल्याला ना असं फक्त कॅप ठेवायचं आणि एक दहा मिनिट असं आपल्याला बारीक गॅस करून ठेवायचं मंद आचेवर आणि आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दूध पूर्ण आटलेलं आहे. ह्याचा कलर थोडंसं चेंज होते दूध घातल्यानंतर, परत साखर घातल्यानंतर ना ह्याचा कलर जसा अगोदर होता त्याप्रमाणेच येईल. तुम्ही बघा. आता मी याच्यामध्ये ना चांगलं दहा मिनिट शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये एक कप मी साखर घातलेली आहे. तुम्ही जर थोडंसं कमी गोड खात असाल किंवा जास्त थोडं कमी जास्त करू शकता, पण एक कप ना परफेक्ट आहे, तुम्ही बनवून बघू शकता. तर इथे ना एक चमचाभर इलायची पावडर घातलेली आहे. आता तुम्हीच बघा किती भारी हा गाजराचा हलवा आणि किती सोपं. एक किलोचं काय, तुम्ही दोन तीन किलोचं सुद्धा आरामात बनवू शकतो. इतकी सोपी पद्धत आहे कुकरमध्ये बनवायचं, इतकं इझी आणि कमी तुपामध्ये आणि टेस्टला काही कॉम्प्रोमाइज नाही. एक वेळेस हे गाजर राहीपर्यंतच ना तुम्ही एक वेळेस हा ट्राय करा गाजराचा हलवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की खरंच आवडला का तुम्हाला. तर व्हिडिओमधलं थोडंही काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही कशा प्रकारे गाजराचा हलवा बनवता, तुम्हाला ही पद्धत आवडली का नक्की.